दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप संप्रदायतर्फे चांदवड ग्रामीण रुग्णालय येथे बारा फेब्रुवारी रोजी महारक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी रक्तदात्यांनी एक्क्याऐंशी बाटल्या रक्तदान केले. रक्ताची गरज लक्षात घेता आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure patient जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्तबाटल्या देण्याचे संप्रदायामार्फत संकल्प केलेत. या महारक्तदान शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी चांदवड ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक doctor Navnath Awhad, B T O doctor Rajendra Dusane, तालुका सत्संग सेवा समिती अध्यक्ष रवींद्र ठाकरे, हिरामन शेळके, हरिभाऊ ठाकरे, केशव सोनवणे, नितीन शेळके, बेबीताई शिंदे, आत्माराम भालेराव, किशोर शिंदे, स्नेहल रहाणे, तन्वी खैरे, माणिकराव थोरे, भारती पवार, सरला ठाकरे आदींसह अनेक जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन नितीन शेळके, हरिभाऊ ठाकरे यांनी केले असून हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी चांदवड तालुका सत्संग सेवा समिती, हनुमान नगर सत्संग सेवा समिती चांदवड, शेळकेमळा सत्संग सेवा समिती चांदवड, धोंडगव्हाळ सत्संग सेवा समिती, डोंगरगाव सत्संग सेवा समिती पदाधिकारी व भक्तगण यांनी परिश्रम घेतले. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.